कोल्हापूरच्या vishalgad ावरचा अतिक्रमणाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. याआधी देखील vishalgad ाच्या अतिक्रमणावरून अनेक आंदोलनं झाली, पण रविवारी झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. माजी खासदार sambhajiraje chhatrapati देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यानं त्याला राजकीय रंग देखील चढला आणि आज त्यावरून राजकारण देखील रंगलं. पाहुयात याविषयीचा आमचा प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांचा Special Report.
रविवार चौदा जुलैच्या संध्याकाळी छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेल्या याच vishalgad ावर शिवभक्तांचा आक्रोश पाहायला मिळाला. कारण होतं vishalgad ावरचं अतिक्रमण.
vishalgad ावरचं अतिक्रमण हटवण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होते, त्यासाठी अनेक आंदोलनही छेडली गेली. पण रविवारी शिवभक्त मोठ्या प्रमाणात vishalgad ावरती जमले आणि स्थानिक आणि शिवभक्तांच्या मध्ये मोठी बाचाबाची झाली. त्यानंतर या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि घरांच्या वरती दगडफेक, जाळपोळीचे प्रकार घडले. त्यानंतर vishalgad ावरती तणावाची परिस्थिती पाहायला मिळाली.
ज्यावेळी हे शिवभक्त vishalgad ावर पोहोचले त्याचवेळी हे अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी खासदार संभाजीराजेही vishalgad ावर पोहोचले होते. सुमारे दोन तास संभाजीराजे vishalgad ावर ठाण मांडून होते. अखेर प्रशासनानं अतिक्रमणावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आणि संभाजीराजे गडावरून खाली आले. हा सगळा तणाव शांत झाला. पण आज संभाजीराजेंसह पन्नास पेक्षा जास्त आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यामुळे संभाजीराजे आक्रमक झाले.
ज्या अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे, तर त्यांनाच जबाबदार धरण्यापेक्षा तुम्ही मला जबाबदार धरा आणि माझ्यावरच गुन्हा नोंद करा, असं मी त्यांना सांगितलं. मग अनेक जो तास दीड तास जे तुम्ही म्हणता की बरीच चर्चा चालू होती, बरीच चर्चा झाली, बरीच सविस्तर चर्चा झाली. अनेक ठिकाणी काय काय चुकलं, काय काय नाही, सगळ्या सगळ्या गोष्टी.
याच दरम्यान संभाजीराजेंनी हसन मुश्रीफांवरही टीका केली. शिवभक्तांचा आक्रोश प्रशासनाला माहीत होता, मग पालकमंत्र्यांनी पुढाकार घेऊन तिथे बंदोबस्त का लावला नाही, असा सवाल संभाजीराजेंनी केला.
मुख्यमंत्र्यांच्या समोर चालेल का सोडवायला? तर मी त्यांना म्हटलं की मुख्यमंत्री नुसते चालणार नाहीत, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्री, कारण का ते गृहमंत्री आहेत, ते सुद्धा तिथं पाहिजे. आणि अशी असंच ठरलं होतं की ते मला बोलवतील आणि चर्चा होईल, पण ती चर्चा झालेली नाही. हे स्पष्टपणाने मला आपल्याला सांगायचं आहे, मला चर्चेला बोलवलं गेलं नाही आणि म्हणून ती मुंबईत ती मीटिंग झाली नाही. हे छत्रपती शाहू महाराजांनी जे ताशारे उडवलेले आहेत एकदम बरोबर आहेत, एक टक्का सुद्धा चुकीचं काही नाही.
vishalgad ाच्या मुद्द्यावरून आता राजकारण चांगलंच रंगतंय. याच वादात आता माजी खासदार इम्तियाज जलील यांनीही उडी घेतली आहे.
असा प्रकारचा हिंसक आणि ज्या प्रकारचे जाळपोळ आणि हे रायट सिच्युएशन जे तुम्ही तयार केली होती, काही नियमांचं उल्लंघन झालं असेल तर त्याची प्रक्रिया आहे. असा दादागिरी गुंडगिरी करून हे चालणार नाही आहे. आणि मी थेट प्रश्न कोल्हापूरच्या सगळे मुस्लिम समाजाला, कुठे आहे ते हसन मुश्रीफ जे लोकांकडे भीक मागत फिरत होता की आम्हाला मतदान करा?
विशाळगडावरची एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणं जिल्हाधिकाऱ्यांनी बेकायदेशीर ठरवली होती. या वस्त्यांच्यामध्ये मांस शिजवलं जातं, जुगार खेळला जातो, मद्यप्राशन केला जातो, त्यामुळे किल्ल्याचं पावित्र्य नष्ट होत असल्याचा आरोप आहे तो शिवप्रेमींचा होता. त्यामुळे हे अतिक्रमण काढावे यासाठी शिवप्रेमी आक्रमक झाले होते. प्रशासनानं त्यासाठी निधीही उपलब्ध करून दिला होता. मात्र यापैकी काही जण न्यायालयात गेले आणि हे अतिक्रमणाला स्थगिती आली.
विशाळगडावरचा अतिक्रमणाचा मुद्दा जुना आहे. आंदोलनं होतात, आश्वासनं दिली जातात, पण प्रश्न तसाच उरतो. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विशाळगडाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. राजकारण सुरू झालंय, त्यामुळे आता हा प्रश्न सुटणार की निवडणुकीपुरताच उरणार? Dnyaneshwar Salokhe, news eighteen Lokmat, Kolhapur.